श्री स्वामी समर्थ. नसे शास्त्रविद्या कलादिक काही, नसे ज्ञान वैराग्य ते सर्वताही, तुझे लेकरू मी अहंता मनाला, समर्था तुम्हाविन प्रार्थू कुणाला. स्वामी भक्तांनो, या वाक्याची प्रचिती देणारा आजचा खूप रोमांचक असा अनुभव आहे. या ताई आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबर आहे. ताईंनी हा अनुभव आपल्यासोबत शेअर केला आहे. ताईंना खूप दिवसाची इच्छा होती अनुभव सांगायची, पण ताईंनी आज हा अनुभव सांगितला. कारण कुठलीही गोष्ट ज्यावेळेस योग्य वेळ येते त्याच वेळेस घडत असते. प्रत्येक स्वामी भक्ताचा आज काळजाचा ठोका चुकल्याशिवाय राहणार नाही. कारण ज्यावेळेस मी हा ताईंचा अनुभव ऐकला त्यावेळेस माझ्या अंगावरती आपोआप शहारे आले आणि डोळ्यातून नकळतपणे पाणी आलं. किती अगाध महिमा आहे स्वामींची. स्वामींची लीला कोणीही ओळखू शकत नाही. आपण जर स्वामींवरती विश्वास ठेवला आणि एखादी सेवा केली आणि जर इच्छा पूर्ण झाली नाही तर आपण खूप नाराज होतो आणि नाराज झाल्यामुळे आपण कधीकधी स्वामी सेवाही सोडून देतो. या ताईंनी देखील अशी चूक केली, त्यांची इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून त्यांनी स्वामींना जे बांधून ठेवले, त्यानंतर त्यांच्यासोबत जे काही घडलं ते ऐकून प्रत्येक स्वामी भक्त आज हळहळणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने बघावा. चला तर मग या रोमांचक असे अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील खूप म्हणजे खूप मोठा अनुभव सांगणार आहे. ज्या ज्या चुका मी केल्या त्या चुका कोणीही स्वामी भक्त करू नये या हेतूने मी हा अनुभव आज शेअर केला आहे. स्वामी भक्तांनो, मी पुणे जिल्ह्यातील रहिवासी आहे. माझे माहेर हे अहिल्यानगर येथे आहे, पण मला पुणे येथे दिलेलं आहे. माझं सासर इकडे आहे. जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून खरंच मुलीचं आयुष्य हे पूर्णपणे बदलून जात असतं. जे सुरुवातीचं तिचं आयुष्य असतं त्यातील एक कण देखील तिच्यामध्ये राहिलेला नसतो. पूर्णपणे तिला चेंज व्हावं लागतं. मलाही तसंच व्हावं लागलं. पूर्ण घरच्या वातावरणासारखं मी वागत होती, राहत होती. पण माझ्या घरचे खरंच खूप चांगले आहेत. आज देखील मला वाटतं की प्रत्येक मुलीला माझ्या सासूबाईसारख्या सासू मिळाव्या. जेवढं प्रेम माझ्या आईने केलं त्यापेक्षा जास्त प्रेम सासूबाईंनी माझ्यावरती कायम केलं होतं. पण दुःख कुठून येतं, कसं येतं काही सांगता येत नाही. कुणाला आर्थिक अडचण असते, कुणाला सासूबाईंचा त्रास असतो, तर कुणाला काही ना काही असतं. पण मला दुसरं काहीच नव्हतं, पण एकच त्रास होता, तो म्हणजे माझ्या लग्नाला जवळपास 9 वर्ष पलटून गेली होती, पण मला काही केल्या, संतती प्राप्ती होत नव्हती. खूप सारे डॉक्टर केले, सर्व करून थकलो होतो. देवलशी देखील केले, डॉक्टरही केले, देवदेव केले, व्रत केले, खूप सारी उपासना केली, पण मला आई बनण्याचं सुख मिळत नव्हतं. हे सुख मिळवण्यासाठी मी खूप धडपड करत होती, पण माझ्या घरच्यांनी मला कधीही दुखवलं नाही किंवा टॉर्चर केलं नाही. पण बाहेर जेव्हा मी निघायची, प्रत्येकजण विचारायचं, तुला आहे की काही, काय लेकरू आहे, असं विचारल्यानंतर खूप मनाला वाईट वाटायचं. असंच एकदा मी जेव्हा मार्केटमध्ये होते त्यावेळेस मला माझी मैत्रीण भेटली. खूप वर्षापासूनची ती मैत्रीण, शाळेत आम्ही एकत्र होतो. त्यानंतर आमची ही पहिली भेट झालेली होती. असंच बोलता बोलता तिला मी म्हटलं, घरी चल. मग माझं घर जवळ होतं, ती घरी आली. घरी बोलता बोलता असाच विषय निघाला, तर ती म्हटली की अगं तू श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा का बरं करत नाही? त्यांच्या सेवेने आत्तापर्यंत खूप जणांना अनुभव आले आहे. तू एकदा यांचे पाय धर, यांना अनन्य भावाने शरण जा, त्यांची सेवा कर, बघ तुला संतती प्राप्ती नक्की होईल, असं तिने मला सांगितलं. आणि मग मला ह्यो शेवटचा उपाय करून बघायचा होता. नंतर मी कुठलंच काही करणार नव्हते, कारण मी खूप थकली होती. 9 वर्षात मी जे नाही ते केलेलं होतं, त्यामुळे मी खूप थकली होते. मग मी महाराजांचा फोटो वगैरे आणला, त्यांची सेवा सुरू केली. तिने जसं सांगितलं तशी सेवा सुरू केली. यूट्यूबला बघूनही खूप सेवा वाढवल्या, खूप सेवा केल्या, प्रश्नोत्तरही केले, मठातही गेले. त्यांनी 7 गुरुचरित्र पारायण मला सांगितले. अक्षरशः मी पहाटे उठून हे पारायण करत होती. 7 पारायण झाले, दुर्गा सप्तशती झाल्या, स्वामीचरित्र झाले, मल्हारी सप्तशती झाली, महाराजांचा तारक मंत्र झाला. या सेवेमध्ये 4-5 वर्ष पलटून गेले. खूप सेवा केल्या, खूप व्रत केले. मी म्हणजे माझ्या एवढा सेवा मी सांगते कोणीही करणार नाही, एवढी सेवा मी महाराजांची केली. रोज स्वामींपुढे रडायची आणि प्रत्येक वेळेस मला निराशा येत असायची. प्रत्येक वेळेस निराशाच. मला असं वाटायचं की आता प्रेग्नेन्सी राहील, मी खूप सेवा करते, पण मला प्रेग्नेन्सी राहत नव्हती. 5 ते 6 वर्ष पलटून गेली. अक्षरशः मी खूप थकली. आता लग्नाला 15-16 वर्ष पलटून गेली, तरीही मूलबाळ नाही. आता वाटायचं की आपली इच्छा पूर्णच होणार नाही, कुठेच देवही नाही, काहीच नाही. ज्यावेळेस मी यूट्यूबला महाराजांचे अनुभव ऐकायची ना, त्यावेळेस असं वाटायचं की हे खोटं बोलतात, हे खोटं सांगतात, असं काहीच नसतं. जर असं असतं तर मी किती मनापासून सेवा करते, किती अंतकरणापासून त्यांना हाक मारते, माझे दुःख त्यांना दिसत नाही का, माझे अश्रू त्यांना दिसत नाही का, अशी माझे हृदय त्यांना बोलवतं, तर ते का बरं येत नाही, माझी इच्छा का बरं पूर्ण करत नाही. एकच इच्छा आहे तीही मला पूर्ण करत नाही. स्वामी नाहीच. एक दिवस असं वाटलं की खरंच स्वामी नाही.
मी अक्षरशः देवपूजा करता करता जे आपलं देवाचं कापड असतं ते कापड घेतलं, त्या कापडामध्ये सर्व देव बांधले, त्यानं त्यांच्याबरोबर स्वामीही बांधले. देवघरात काहीच ठेवलं नाही, सर्व काही देव मी पोटमाळ्यावरती बांधून फेकून दिले. आता कुठल्याच देवाचं काहीच करायचं नाही, कुठल्याच डॉक्टरची एक गोळी दुखसुद्धा खायची नाही, कुठलाच देवलशी बघायचं नाही, काहीच करायचं नाही. जसं दिलं आहे तसं जगायचं असं मी ठरवलं. आणि त्यानंतर पूर्णपणे सेवा बंद झाली. घरच्यांनाही खूप वाईट वाटायचं, पण माझ्यापुढे कोणीच काही बोललं नाही, कारण त्यांना माझं दुःख समजत होतं. कारण मी खूप देवाचं करत होती तरी माझी इच्छा पूर्ण होत नव्हती. त्यामुळे सासूबाई मला काहीच बोलल्या नाही. मी देव ठेवून दिले. पण त्या माझ्या तोंडावरती न म्हणता मागे मात्र म्हणायच्या. माझ्या नणंदबाईला म्हटल्या की तिने देवाशी वरती बांधून ठेवले, देवाचा कोप होईल, आणखी घरावरती खूप मोठे संकट येईल, अडचणी येईल, तिला तू समजून सांग, मायेने जवळ घे, असं माझ्या सासूबाईंनी नणंदबाईला सांगितलं. त्यांनी मला कॉल केला की वहिनी असं करू नका, देवाला बाहेर काढा. मी म्हटलं काही नाही, काहीच होत नाही, सर्व काही अंधश्रद्धा आहे. जर व्हायचं असतं ना तर देवाने माझं ऐकलं असतं आणि माझी इच्छा पूर्ण केली असती, कारण एवढे व्रत करून मला काहीच मिळालं नाही, असं मी म्हटले. पण त्यांनी मला खूप समजून सांगितलं. त्यानंतर माझ्या सासूबाई म्हणे, अगं एकदाच फक्त आपण काय करू की ते सर खूप चांगले आहेत म्हणतात, ते खूप छान प्रश्नोत्तर करतात, आपण फक्त एकदा त्यांच्याकडे जाऊन येऊया, त्यानंतर आपण काहीतरी करूया, असं त्या माझ्या सासूबाई बोलल्या. माझी तर अजिबात इच्छा नव्हती, पण त्यांच्या आनंदासाठी त्यांच्यासाठी मी त्यांच्यासोबत गेले. तिथे गेल्यानंतर सरांनी माझी पत्रिका बघितली, यांचीही पत्रिका बघितली. त्यावेळेस सर डायरेक्ट म्हटले, ते खूप रागवले की तुमचं लग्न कोणी जमवलं, तुमची पत्रिका कोणी बघितली, तुमचं एकही गुण जुळत नाही, तुमची नाडी एक आहे, तुमचा जन्मवार एक आहे, जन्मवेळ देखील एक आहे, तुमचं लग्न कुठल्याच अँगलनी जमत नाही आणि तुमच्या पत्रिकेमध्ये संतानप्राप्तीचं सुख नाही, असं ज्यावेळेस त्यांनी सांगितलं त्यावेळेस मला खूप रडायला यायला लागलं की खरंच असंच असेल म्हणूनच मला होत नाही असं वाटलं. आणि त्यानंतर त्या म्हटल्या की जाऊ द्या, महाराजांची जर इच्छा असेल, महाराजांच्या इच्छेने तुम्हाला काहीही होऊ शकतं, तुम्ही फक्त आता एकच करा, तुम्ही जे काही घोरकष्टोद्धरण स्तोत्र आहे ते घ्या, संतान गोपाळ मंत्राचं तीर्थ तुम्ही रोज घ्या, त्या बाळकृष्णाच्या मूर्तीवरती अभिषेक करा, पुरुषसुक्ताने ते तीर्थ दोघेही घ्या आणि एक महिन्यानंतर पुन्हा इकडे या म्हटले, असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर माझी तर इच्छा तर अजिबात नव्हती. आता तर त्यांनी पूर्ण सांगितलं की तुमच्या नशिबातच संतानप्राप्तीचं सुख नाही, तर मग आता कसं होणार. मला तर अजिबात इच्छा नव्हती, पण सासूबाईंसाठी त्यांनी पुन्हा ते देव काढले, त्यानंतर बाहेर काढले, त्याच तीर्थ बनवायच्या, त्या मला ते पिण्यासाठी द्यायच्या, पण मला संतान गोपाळ मंत्र त्याच म्हणायला लावायच्या, एवढा तरी म्हण असं म्हणायच्या, एवढं तू फार केलं, आता फक्त माझ्यासाठी कर, असं त्या म्हणत होत्या. आणि 1 महिन्याचा काल पलटून गेला. त्यानंतर त्या सरांनी पुन्हा बोलवलं होतं. मी काही पुन्हा गेलीच नाही. सासूबाई खूप म्हटल्या, पण मी म्हटलं नाही, मला नाही जायचं, तुम्हाला जायचं असेल तर जा. आणि मग त्याही गेल्या नाही. असं मग मला MC regular येत नव्हती. 2-3 महिने पलटून जायचे. ह्यावेळेस मात्र 3 महिने पलटून गेले होते, तरीही MC आली नाही. म्हणून मी सहज, म्हणजे इच्छा तर नव्हती, पण म्हटलं एकदा बघूया म्हणून किटवरती चेक केलं तर माझ्या डोळ्यावरती विश्वास बसत नव्हता, कारण माझा रिपोर्ट हा पॉझिटिव्ह आलेला होता. मग आम्ही हॉस्पिटलला गेलो, तिथेही बघितलं, डॉक्टर म्हटले प्रेग्नेन्सी आहे. सर्वांचा आनंद गगनात मावत नव्हता, एवढा आनंद झाला होता. आणि ज्या सरांनी सांगितलं तुमच्या याच्यामध्ये नशिबामध्ये संतान प्राप्तीचं सुख नाही, त्या सरांकडे मला जाण्याची खूप इच्छा झाली. आणि मग मी सरांकडे गेली. सर, तुम्ही तर म्हटले होते की माझ्या आयुष्यात संतान प्राप्तीचं सुख नाही, तर मग हे मला कसं मिळालं म्हटलं, असं म्हटलं. त्यावेळेस सर म्हटले की ही सर्व काही महाराजांची कृपा आहे. तुम्ही या अगोदर ज्या सेवा केल्या त्याचं फळ आज तुम्हाला मिळत आहे, त्याची ही फलश्रुती आहे. महाराजांनी तुमचं आत्ता ऐकलं, तुमचा पुण्याचा साठा ज्यावेळेस एकरूप झाला आहे त्यावेळेस तुमची इच्छा पूर्ण झाली. योग्य वेळ आत्ता होती, तुम्ही खूप लवकर थकला होता असं त्यांनी सांगितलं. त्यावेळेस खूप मला वाईट वाटलं. मग त्यांची माफी मागितली. महाराजांपुढे गेली, कुठल्या तोंडाने त्यांच्यापुढे जावं हे कळत नव्हतं. महाराजांच्या डोळ्यामध्ये मी डोळे घालू शकत नव्हते. महाराजांची माफी मागितली, स्वामी मला माफ करा, माझ्याकडून फार मोठी चूक झाली की मी तुमच्यावरती अविश्वास दाखवला. आज तुम्ही माझ्या नशिबात जे नाही ते मला दिलं. स्वामी भक्तांना 9 महिन्यानंतर मला मुलगी झाली. खूप छान मुलगी स्वामी कृपेने झाली, खूप हुशार झाली. त्यानंतर पुन्हा 2-3 वर्षाने मला प्रेग्नेन्सी राहिली, पुन्हा मुलगी झाली. आता तर मला कसल्याचीच अपेक्षा नव्हती की मुलाची नाही मुलीची नाही, काही व्हावं असं वाटतही नव्हतं, पण दुसरी मुलगी झाली. त्यानंतर स्वामी भक्तांनो ती 4 वर्ष पलटून गेले. आम्ही ऑपरेशन केलेलं नव्हतं, कारण मला प्रेग्नेन्सी राहतच नव्हती, मला माहीत होतं आणि ते आता तर राहणारच नाही असं वाटत होतं. आणि 4 वर्षांनी माझी जी मोठी मुलगी आहे ती 7 ते 8 वर्षाची होती. त्यावेळेस मला पुन्हा तिसऱ्यांदी प्रेग्नेन्सी राहिली. यावेळेस देखील मला काहीच कळालं नाही, कारण माझी MC ही रेग्युलरच नव्हती. 4 महिने झाले होते. 4 महिन्यानंतर मला असं उलटीसारखा मळमळीसारखा त्रास होऊ लागला. त्यावेळेस मला वाटलं की नक्की काहीतरी आहे, म्हणून हॉस्पिटलला गेलो. डॉक्टर म्हटले तुम्ही प्रेग्नेंट आहात. आता तर माझी पूर्णपणे इच्छा नव्हती की हे ठेवायचं. मी सर्व डॉक्टरांना विनंती केली की मला हे ॲबॉर्ट करायचं आहे, मला नाही पाहिजे म्हणून, असं मी डॉक्टरला बोलले. त्यावेळेस कोणीही ते करायला तयार नव्हतं, कोणीही रिस्क घ्यायला तयार नव्हतं. डॉक्टर म्हटले 4 महिने झाले आहे, तुमची किरटिंग होऊ शकत नाही, तुमचं सेक्शन करावं लागेल असं म्हणत होते. मला खूप भीती वाटत होती आणि मी म्हटलं की आता काय करायचं, डॉक्टर तर करायला तयार नव्हते, घरचेही ऐकत नव्हते, पण माझी अजिबात इच्छा नव्हती हे ठेवायचं. मी खूप प्रयत्न करत होते.
कुठले ना कुठले डॉक्टर मी बघत होते. त्याच वेळेस काय झालं स्वामी भक्तांनो, पहिलं लॉकडाऊन पडलं. लॉकडाऊन हे खूप कडक होतं, त्यामुळे तर हॉस्पिटलला मला कोणी घेतच नव्हतं. मला कोणी हॉस्पिटलला न घेतल्यामुळे माझी ती प्रेग्नेन्सी राहिली. आता मी एकही महिना कुठल्याही महिन्यामध्ये कुठलीही गोळी घेतली नाही, औषध घेतलं नाही, कुठलीही सोनोग्राफीही केली नाही. जे काय होणार, कारण इच्छाच नव्हती ते ठेवायचं आणि ते राहिलं. मी ते पडण्यासाठी खूप प्रयत्न केले. अक्षरशः एक एक वेळेस मी 2-2 पपई खात होती, उंचावरून उडी खात होती, जिरे खात होती, जे नाही ते जे गरम असेल ते खायची, जे मोबाईलमध्ये बघायची की कशाने गर्भ पडतो ते सर्व करत होती, पण माझा गर्भ तरीही पडला नाही. मी वरती चढून कलरही केला, मी दिवसभर बसतही नव्हती, सारखी उड्या मारायची, काही ना काही करत राहायची, पण मला काहीही झालं नाही, त्या गर्भाला काहीच झालं नाही. अक्षरशः मला इतका अशक्तपणा आला होता. माझं रक्त त्यावेळेस 5% झालेलं होतं. डॉक्टरांनी रक्त घालायचं सांगितलं होतं, कारण डिलेवरीमध्ये रक्त लागतं डॉक्टर म्हटले. 9वा महिना जवळ आला होता आणि माझ्यात तर ताकद नव्हती. मला अगोदर रक्त घातलं, त्यानंतर मला ॲडमिट करून घेतलं डॉक्टरांनी आणि त्यानंतर मला म्हणजे दुखायला सुरू झालं होतं. माझं दुखत होतं पण माझ्यात ताकदच नव्हती. त्यावेळेस मग डॉक्टर आले, मोठे डॉक्टर आले, त्यांनी चेक वगैरे केलं. डॉक्टर म्हटले 2.5 ते 3 तासामध्ये डिलेवरी होऊन जाईल. मला प्रचंड त्रास होत होत्या, खूप वेदना होत होते. मी स्वामींना म्हटलं की स्वामी, यावेळेस मला तुम्ही एकदाच याच्यातून मुक्त करा, नाहीतर मला तुमच्या जवळ घेऊन चला. या क्षणी तुम्हाला काहीतरी निर्णय घ्या आणि तुम्ही हे करा म्हटलं, आत्ताच्या आत्ता मला घेऊन चला असं स्वामींना म्हटले. त्या क्षणी काय झालं की असं मला खूप धूर दिसला आणि धुरामध्ये अशी वीज चमकल्यासारखं झालं आणि माझं बाळ हे खाली आलं. ज्यावेळेस खाली आलं मी जोरात ओरडली, आईला बोलवलं, सिस्टरही आल्या आणि त्यांनी बघितलं तर डॉक्टर आले. डॉक्टर म्हटले 2.5-3 तासाचा कालावधी होता, एवढ्या लवकर बाळ कसं आलं? मग डॉक्टरही घाबरले, काय करावं त्यांनाही कळेना. मला लवकर तिथून घेण्यात तिथून बाहेर काढलं. त्यानंतर नाळ वगैरे कट केला. माझं बाळ पण झाल्याबरोबर रडलंच नाही. बाळ रडलं नाही तर सर डॉक्टरही खूप घाबरले. लवकर त्यांनी बाळाला सेक्शन करण्यासाठी दिलं, त्याची घाण काढण्यासाठी दिलं आणि त्याला छोट्या बाळाच्या डॉक्टरांकडे दाखवण्यासाठी लगेच घेऊन जाण्यात आलं. मला तर शुद्धही नव्हती, मी पूर्णपणे ही झाली होती. त्यानंतर डॉक्टरांनी मला तिथून उचलून दुसरीकडे टाकलं आणि मग मी अर्धा पाऊण तासांनी जेव्हा मला शुद्ध आली त्यावेळेस डॉक्टरांना विचारत होती की मला काय झालं, काय झालं आहे असं विचारत होती. त्यावेळेस मला कोणीही सांगायला तयार नव्हतं. माझ्या आईलाही विचारलं, आई म्हणायची तू तुझी काळजी घे, तू टेन्शन घेऊ नको असं म्हणायची. आणि मग माझ्या डॉक्टरांनी सांगितलं की ताई काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, तुम्हाला खूप सुंदर मुलगा झाला आहे. असा मुलगा झाला आहे म्हटल्यानंतर मला काय करावं तेच कळत नव्हतं, कारण माझ्या नशिबात तर संतानप्राप्तीचं सुख नव्हतं. 2 मुलीही झाल्या. ही गर्भ पडण्यासाठी मी एवढा प्रयत्न केला पण तोही पडला नाही आणि वरून तो मुलगा झाला. स्वामींची लीला त्यावेळेस आठवू लागली. स्वामींची अगाध लीला आहे. मी एवढ्या सेवा केल्या, एवढं व्रत केलं, एवढं तप केलं, त्याचं फळ एवढं मिळेल मला माहीत नव्हतं. जी अपेक्षाही नव्हती त्यापेक्षा जास्त मला स्वामींनी दिलं. आणि त्यानंतर माझा मुलगाही खूप हुशार आहे, त्यालाही स्वामींचं खूप वेड आहे, त्यालाही स्वामी खूप आवडतात. आज माझा मुलगा 5 वर्षाचा झाला. मी पोटात असल्यापासून एकही गोळी घेतली नाही. आज देखील त्याला कधीही हॉस्पिटलला नेण्याची वेळ येत नाही. तो एकदम व्यवस्थित आहे. आणि विशेष म्हणजे एकही गोळी न घेता, काही न घेता माझ्या मुलाचं वजन झाल्याबरोबर 3 किलो 25 ग्रॅम भरलं होतं. एवढं वजनही भरलं. किती अगाध लीला आहे. स्वामींना मला ते द्यायचं होतं, स्वामींना दाखवायचं होतं, हम गया नहीं जिंदा हूँ. त्याची प्रचिती स्वामींनी मला त्यावेळेस दिली. आज देखील तो क्षण आठवला तर खूप रडायला येतं. स्वामी भक्तांनो, तुमच्या आयुष्यात खूप दुःख असतील, खूप अडचणी असतील, तुम्हीही फार सेवा करत असाल तर स्वामींवरचा विश्वास डगमगू देऊ नका. शेवटच्या क्षणी कधी चमत्कार होईल, कधी काय होईल काहीच सांगता येत नाही. सेवा करत राहा. सेवेचं फळ हे एक दिवस स्वामी महाराज व्याजासकट खरंच पूर्ण करतात. मला तर खरंच व्याजासकट स्वामींनी पूर्ण केलं. एकाची अपेक्षा ठेवली, मी एकच डोळा मागितला, पण स्वामींनी मला 3-3 डोळे दिले. माझ्या मुलीही खूप छान आहे, मुलगाही खूप छान आहे, सर्व काही व्यवस्थित आहे. आज मी खूप आनंदी आहे. माझं घर हे गोकुळ झाले आहे, ते फक्त स्वामी सेवेने, स्वामींच्या कृपेमुळे. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.